मलकापूर नगरपरिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना अत्यंत सकारात्मक आणि चांगलं वातावरण मलकापूरमध्ये पाहायला मिळतं मला निश्चित खात्री वाटते की मलकापूर नगरपरिषदेमध्ये पूर्ण बहुमत भारतीय जनता पार्टी मिळवेल आणि आमचा प्रयत्न आहे की सगळ्याच्या सगळ्या जागा भारतीय जनता पार्टीनी जिंकाव्यात आणि त्याचबरोबर नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत इनकमिंग तुमच्याकडे वाढले किती सध्या नगरसेवक आणि हो नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत ज्या भारतीय जनता पार्टीच्या मुलाखती झाल्या त्या मुलाखतीमध्ये बावीस जागांसाठी एकशे तेहतीस लोकांनी आपली इच्छा व्यक्त केली आणि नगराध्यक्षपदासाठी सुद्धा सात लोकांनी आपली इच्छा व्यक्त केलेली आहे खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की लोकांना एक विश्वास पटलेला आहे की भारतीय जनता पार्टीच आज मलकापूरमध्ये सत्तेमध्ये येणार आहे आणि याच पार्टीच्या माध्यमातून ह्या चेहऱ्या ह्या शहराचा चेहरा, शहरा चेहरा मोहरा बदलण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये होईल आणि भारतीय जनता पार्टी ही योग्य पार्टी असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोकांचं आकर्षण आणि लोकांचा ओढा हा भारतीय जनता पार्टीकडे आहे गेल्या अडतीस वर्षातला तुम्ही आज इतिहास घडवला बोलला दोन भाऊ एकत्र केलेत कसं काय आज खऱ्या अर्थानं मलकापूरच्या विकासाचा अजेंडा ठेवून आज आम्ही दोन भाऊंना एकत्र केलं आणि त्याचबरोबर असंख्य जी मन दुभंगली होती ती मनं एकत्र करण्याच्या बाबतीमधला प्रयत्न मी केलेला आहे मोठ्या प्रमाणावर यश त्याला येत चाललेलं आहे आणि खऱ्या अर्थानं मी सगळ्यांना आव्हान करतो की एकच अजेंडा ठेवून आपण ह्या निवडणुकीला जर का सामोरे गेलो की मलकापूरचा सर्वांगीण विकास मलकापूरची डेव्हलपमेंट आणि मलकापूर शहर हे देशामध्ये उत्कृष्ट शहर करण्यासाठी जे काही करायला लागेल ते करण्यासाठीचा आराखडा तयार करण्यासाठी योग्य ती लोकं निवडून देण्याची भावना ही लोकांनी ठेवली पाहिजे याच्यासाठीची विनंती याच्यासाठी आम्ही लोकांना विनवणी ही काळामध्ये करणार आहोत कालपासून घराबाडी सुरू आहेत कराड शहरामध्ये माहिती म्हणजे तुमची आणि शिवसेनेची बैठक सुरू आहे नक्की माहिती होणार की बळावर माझा प्रयत्न होता की महायुती सातारा जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त ठिकाणी भारतीय जनता पार्टीची आणि मित्रपक्षाची व्हावी आमची एक समन्वय समितीची बैठक शंभूराजे देसाई साहेबांच्या नेतृत्वाखाली झाली आणि पालकमंत्र्यांनी देखील तशाच पद्धतीची भूमिका घेतली होती पण दुर्दैवानी अनेक ठिकाणी महायुती न होताना देखील आपल्याला दिसते तरीसुद्धा माझा प्रयत्न आहे की शेवटच्या घटकापर्यंत शेवटच्या वेळेपर्यंत आपण प्रयत्न करावा की महायुती आपल्याला कशी करता येईल कारण आता सतरा तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे आणि त्यामुळं पंधरा सोळा तारखेपर्यंत काहीतरी फॉर्म्युला हा महायुती प्रत्येक शहरामध्ये करण्याच्या बाबतीमध्ये होऊ शकतो आहे का याच्यासाठी आम्ही सगळेच नेते मंडळी प्रयत्नशील आहोत आदरणीय शिवेंद्र बाबा असतील जयकुमार भाऊ असतील आम्ही प्रयत्न करतो आहे पण आता ज्या ठिकाणी महायुती होणार नाही त्या ठिकाणी मात्र मैत्रीपूर्ण लढतीचा मार्ग हा ज्या त्या ठिकाणच्या नेतृत्वासाठी खुला आहे सरकारमध्ये असं आपल्या मेड्यामध्ये असं सांगितलं की सुरुवात पालकमंत्र्यांनी करावी आता मला असं वाटतं की पाटणची निवडणूकच नाही आहे आता त्यामुळं बाबांनी तो दिला आहे त्यांना म्हणजे त्यांचं म्हणजे हे म्हणावं लागेल की बाबांनी तशा पद्धतीचं मत व्यक्त केलंय पण पाटणची निवडणूक नाही आहे आणि मला वाटतं की दोन्ही मोठे नेते आहेत त्यांनी खरं तर चर्चा करून ठरवावं की कशा पद्धतीने करायचं आमचा प्रयत्न आहे की आम्हाला निदान कराडमध्ये महायुती करता येते का पण बघूया आता शेवटी दोन्ही बाजूची मागणी जर का दोन्ही बाजूला मान्य झाली तरच महायुती होऊ शकेल सर्व विचार लोक एकत्र येत आहेत त्याबाबत आपल्याला काय किती आव्हान वाटतं नाही नाही ते समविचारी नाही आहे ते समदुखी लोक ज्यांना कुठंच सत्तेमध्ये स्थान मिळू शकत नाही अशी लोकं फक्त ज्यांना असं वाटतंय की भारतीय जनता पार्टी भक्कम होते असं असू पुटी कोण एकत्र होऊ शकतं का ह्याचा तो प्रयत्न आहे मला आपण सांगा की तुमचं चिन्ह काय आहे तुमचा विचार काय आहे हे तुम्ही निश्चित केलं पाहिजे आणि मग पक्षाच्या चिन्हावर निवडणूक झाली तर त्याला मैत्रीपूर्ण लढत म्हणायची पक्षाच्या चिन्हावर निवडणूक होणार आहे का दुसरा जी बाजू आहे ती पक्षावर लढून आले आहेत का त्याने आधी स्पष्ट करावं ह्याला का काय अर्थ झाला की तुम्ही महाविकास आघाडी आणि महायुतीतले घटक कोण पण जे लोक मिळतात ते एकत्र व्हायचे आणि तुम्ही म्हणायचे की आम्ही समविचारी असं कसं तुम्ही समविचारी आहे महायुतीतले घटक पक्ष जे आहेत महायुतीतले घटक पक्ष सत्तेत आहेत मग भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी अजितदादांचा गट असेल सन्मान्य त्याबरोबर आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांची शिवसेना असेल हे समविचारी आहेत मग याच्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते मग महायुतीमधले घटक जर महा का महाविकास आघाडीमधल्या लोकांना घेऊन निवडणूक लढवत असतील तर मी ही कसली अभद्र युती म्हणायची महाबळेश्वरमध्ये एकनाथ शिंदेंचं जे शिवसेना आहे त्यांच्या विरोधात जी महाविकास आघाडी आहे त्याला भाजप महाबळेश्वरमध्ये पाटेमाहाबळेश्वरमध्ये म्हणून कुठंही असं होता कामा नाही अशा आमच्या सक्त सूचना सगळ्या कार्यकर्त्यांना आहेत पन, कि काही ठिकाणी स्थानिक परिस्थितीमुळं अशा गोष्टी आमच्या निदर्शनास आल्यात पण आम्ही त्या लोकांना सगळ्यांना सूचना करायचा प्रयत्न करतो की स्थानिक परिस्थिती काहीही असली तर शेवटी विचार महत्त्वाचा आहे एक तर आपण महायुती म्हणून निवडणूक लढवा अन्यथा आपण मैत्रीपूर्ण लढत करा आपण महाविकास आघाडीतले पक्ष जे सत्तेच्या विरोधात आहेत किंवा आपल्या विचाराचेच नाही ह्यांना घेऊन तुम्ही निवडणूक कशी लढू शकता मग तो कसला विचार म्हणा मलकापूरमध्ये मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते कराडमध्ये मैत्रीपूर्ण लढत होऊ शकते मलकापूरमध्ये लढत होऊ शकते तुम्ही मलकापूरमध्ये म्हणताय बाबा की मग अशी तुम्ही म्हणतात की नाराजांना तुम्ही एकत्र केलं पण त्याचा फटकाही बसण्याची शक्यता तुम्ही व्यक्त केली बोलताना की नाराजांना एकत्र करून विरोधात तुमच्या पॅनेल टाकायची तयारी चालू आहे ह्या दोन्ही गोष्टीकडे तुम्ही कसं बघता याचा तुम्हाला धोका वाटतो का नाही ह्याच्यामध्ये माझं एकच म्हणणं आहे की जे लोक आम्ही अनेक वर्षाच्या प्रयत्नातून मिळवलेले आहेत ते लोक आम्हाला राजकीय समीकरणामुळे गमवायचे नाही आहेत एखाद्या वेळेला निवडणुकीपुरता त्या परिस्थितीमुळे काही लोकं बाजूला जातात आणि त्याच्यामुळं संघटनेमध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण होतं हे निर्माण न होण्यासाठी लोकांना समजवण्याचा माझा प्रयत्न आहे मलकापूरमध्ये आता असं सूर आहे की आपल्या सोयीसाठी लोकं गेलेले आहेत मलकापूरवाल्यांसाठी गेलेले नाहीत तर त्याचं नुकसान आपल्या मतां मताच्या रूपाने जर तुम्हाला झालं ते तर त्याचा फटका तुमच्या निर्णयामुळं झाला असं वाटणं मला आपल्याला प्रथम तर असं सांगायचं आहे की मलकापूरमध्ये जे काही समीकरण उदयास आलं आहे त्यासाठी मी जबाबदार आहे कारण मी प्रयत्न केला जे आपल्या विरोधात होते लोक किंवा वैचारिक ज्यांची आमची विचारसरणी वेगवेगळी पक्षाच्या माध्यमातून होती किंवा मा कामाच्या माध्यमातून ते एका वेगळ्या मार्गाने काम करत होते पण चांगले लोक होते अशा चांगल्या लोकांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला आता चांगले लोकं बरोबर घेत असताना शेवटी काहीतरी गोष्टी आपल्याला बाजूला जाऊ दिल्या पाहिजेत आणि ह्या गोष्टी बाजूला जाऊन शहराचं चांगलं होत असेल आपल्या मलकापूरला भविष्य चांगले दिवस येणार असतील तर ह्याच्यासाठी चा ही चांगली लोकं आपल्याबरोबर घ्यायची हा दृष्टिकोन आम्ही ठेवला आणि कोणीही स्वार्थासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये आलेलं नाही माझ्या निमंत्रणावरून किंवा माझ्या प्रयत्नानंतर त्यांनी मलकापूरमध्ये एकत्र काम करण्याचा निर्णय आपण सगळ्यांनी घेतलेला आहे त्यामुळं कुठलाही स्वार्थ न ठेवता मलकापूरच्या विकासासाठी सगळ्यांना एकत्र करायचं आणि एकत्र केल्यानंतर मलकापूर भविष्यकाळामध्ये एक ह्या देशामधलं प्रमुख विकसित शहर लोकसंख्येच्या बाबतीमध्ये मी असा दावा करणार नाही पण नागरी सुविधांच्या बाबतीमध्ये लोकांचा हॅपीनेस इंडेक्स जर का कॅल्क्युलेट भविष्य काळात कधी करायचा ठरला जर का सर्वे तसा झाला तर ह्या शहरामधले लोक समाधानी नागरी सुविधांवर पाहिजेत शहरातल्या व्यवस्थेवर पाहिजेत असा एक चांगला प्लॅन हा भविष्यासाठी तयार करण्यासाठी आम्ही योजना केली ज्यावेळेला इतके मोठे मोठे आपण स्वप्न बघतो त्यावेळेला आपल्या घरात तर एकी पाहिजे एकी करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आणि सुदैवानी सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने तो प्लॅन बऱ्यापैकी यशस्वी होताना आपल्याला दिसतोय तरी देखील निवडणुकीच्या समीकरणामुळे काही फाटाफूट होऊ नये हा प्रयत्न हा निश्चित आमचा भविष्य नगरपालिका एक नगरपंचायत नगर जिल्ह्यामध्ये आता मुख्यमंत्र्यांचा दौरा प्रचारसभा होणार सभा आता अजून प्रचारसभांचं आम्हाला शेड्यूल आलेलं नाही बघूया आणि शेड्यूल आलं की मी आपल्याला निश्चित सांगेन की किती सभा आणि कोण नेते आपल्या जिल्ह्यासाठी मिळतात ती अजून था। का थांबते का कशावरून राहते आता अर्थातच विषय असा आहे की भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष कराड शहरामध्ये होता सिटिंग नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीच्या असल्यामुळे मागच्या काळामध्ये रोहिणीताई आपल्याला माहिती आहे निवडून आल्या होत्या आत्ता जागा वाटपाचा निकष ठरवताना साजिकच आमची भूमिका राहणार की नगराध्यक्ष आमच्याच होत्या त्यामुळं आत्तासुद्धा नगराध्यक्षपदाचा उमेदवार महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीचाच हवा आणि ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत काय होत नाही तुमचं नाव अजून बरेच दिवस पेंडिंग झाले शिवसेनेने नाव जाहीर केलं उमेदवारी जाहीर केली आता बाकीच्यांचं ठीक आहे पण भारतीय जनता पार्टी एवढं सत्तेत आहे एवढ्या लार, लार्जेस्ट स्टेजामध्ये आहे तरी नाव अजून क्लिअर का होत नाही त्याला भारतीय जनता पार्टीमध्ये आपली पद्धत अशी आहे की लोकांचे इंटरव्ह्यू होतात इंटरव्ह्यू झाल्यानंतर कोर कमिटीकडे नावं जातात कोर कमिटीकडे नावं गेल्यानंतर लोकप्रतिनिधीबरोबर सल्ला मसकलत होते आणि ते झाल्यानंतर शहराच्या विकासासाठी योग्य उमेदवार कोण असेल याच्यावर शिक्कामोर्तब हा भारतीय जनता पार्टीचं शिखर नेतृत्व करत असतं पार्टी मोठी आहे जगातली सगळ्यात मोठी आमची पार्टी आहे आणि संधी देत असताना अनेक निकषाचा विचार करून संधी भारतीय जनता पार्टी मध्ये मिळते आणि त्यामुळं थोडा वेळ जरी लागला तरी योग्य तो निर्णय पक्षाकडून प्रक्रिया प्रक्रिया पार पडली आता अजून चालूच आहे ना कराड शहराची प्रक्रिया चालू आहे तशी मलकापूरची चालू आहे आता अनेक लोक जे इच्छुक आहेत ते अर्ज भरणार पण ज्याला उमेदवारी मिळेल त्यालाच एबी फॉर्म मिळणार